नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता वाजले आहेत पावणे पाच, म्हणजे साडेचारला मी उठली होती. अंघोळ वगैरे माझी झाली आणि अंघोळ करून मी आता आली आहे किचनमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं अंदाजा आलाच असेल की मी जॉब जॉईन केलेला आहे पुन्हा एकदा. म्हणजे पावणे दोन वर्षाच्या गॅपनंतर मी आता पुन्हा रिजॉईन केलेलं आहे जॉबला आणि खरंच खूप छान वाटत आहे आणि थोडी इमोशनलसुद्धा आहे की बाळाला आता पुन्हा सोडून जावं लागणार आहे आ आठ दहा तासासाठी. पण काही नाही, घरामध्ये त्याला बघणारेसुद्धा इतर आहेत, तर त्या त्याच्यामुळे मी जॉब जॉईन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता बऱ्याच जणींना प्रश्नसुद्धा पडला असेल की आता मी यूट्यूब करणार की नाही करणार. तर मैत्रिणींनो, यूट्यूब हे ही माझी आवड आहे, त्यामुळे माझी ही आवड मी कंटिन्यू अशी जपत राहणार आहे आणि जमेल तसे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. पण माझं एक असं होतं मनामध्ये कुठेतरी की मी इतकं शिक्षण घेतलेलं आहे, मास्टर केलेलं आहे, तर ते मला असं वाया नव्हतं घालवायचं. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही शिकला तर तुम्ही जॉबच केला पाहिजे तरच तुमचं शिक्षण जे आहे ते सत्कारणी लागतं, असं अजिबात नाही आहे. म्हणजे अशा विचारांची तर मी अजिबात नाही आहे. पण माझ्या मनात एक होतं की मला अजून जॉब करायचा आहे पुढे. पण फायनली मला जॉबसुद्धा चांगला भेटला आणि लोकेशनसुद्धा जवळ आहे, ट्रॅव्हलिंगसुद्धा माझं वाचणार आहे. तर बऱ्याचशा गोष्टींचा विचार करून मी जॉब रिजॉईन केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ज्या फील्डमधनं, म्हणजे मी ज्या गोष्टीतनं माझं मास्टर कंप्लीट केलेलं आहे शिक्षण, त्याच फील्डचा मला जॉब मिळालेला आहे. आणि पुढेसुद्धा मी माझं करिअर चांगलं आता घडवण्याचा प्रयत्न करणार आहे हार्डवर्क करून. तर खरंच खूप छान वाटत आहे. आणि एक वेगळ्या म्हणजे दोन वर्षाच्या गॅपनंतर आता पुन्हा ते routine सुरू होणार आहे. आधी कसं लहान बाळ वगैरे तर होतं, पण त्याच्या आधी बाळ वगैरे नव्हतं. जेव्हा मी लग्न करून आलेली तेव्हा नॉर्मल routine असायचं माझं. पण आता कसं एक जबाबदारीसुद्धा आहे, तर त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आता बघायच्या आहेत. पण काही हरकत नाही, आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सुद्धा ना आपल्याला फॅमिली सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे मिस्टरांचा तर सपोर्ट असणं गरजेचं आहेच आहे, पण त्याचबरोबर आपले इतर फॅमिली मेंबर्ससुद्धा आपल्यासोबत असणं खूप गरजेचं असतं. तर आता मला इतकं काही काळजी नाही आहे बाळाची, कारण की त्याचं घरातल्या प्रत्येकांसोबत खूप चांगलं असं बॉन्डिंग आहे, सगळ्यांसोबत तो अगदी छान राहतो. त्यामुळे इतकं काही नाही आहे की त्याचं टेन्शन नसणार आहे डोक्यामध्ये एवढं मला. पण आता एवढ्या गॅपनंतर जात आहे, त्यामुळे आज पहिला दिवससुद्धा आहे, थोडंसं इमोशनल व्हायला होत आहे. आणि प्रशिकचंसुद्धा असं होतं की आई नको ना जाऊ. तुम्हाला एक पुढे मी क्लिप ॲड केलेली आहे व्हिडिओची, ती नक्की बघा, कारण की त्याचं स्कूलिंग टाईम आणि माझं जाण्याचं टायमिंग हे एकच आहे. तर तो तोसुद्धा थोडासा इमोशनल झाला होता.
पण होईल सवय त्यालासुद्धा आणि मलासुद्धा हळूहळू. मला असं वाटतं की प्रत्येक आईची हीच म्हणजे हीच भावना असते जेव्हा आपण खूप दिवसाच्या गॅपनंतर आपल्या <laughs> बाळाला सोडून जातो. पण काही हरकत नाही, होईल सवयी दोघांनासुद्धा. तर इकडे सकाळीच अंघोळ केल्यानंतर जेव्हा मी किचनमध्ये येते ना तेव्हा रूम टेम्परेचरवरचं एक ग्लास पाणी जे आहे ते मी घेते. म्हणजे आपली जी बॉडी आहे ना ती आतनंसुद्धा अशी रिफ्रेश होते, ताजीतवानी होते आणि काम करण्याचासुद्धा उत्साह येतो. तर आज मी टिफिनला म्हणजे आज पहिला दिवस आहे आणि फ्लॉवर मला खूप आवडतो, तर मस्त अशी फ्लॉवर वाटाण्याची भाजी मी केली होती. आणि नाश्त्याला नेहमी आम्ही उपमा किंवा पोहे असं असतं, आई करत असतात आमच्या नाश्ता, खूप सुंदर उपमा करतात त्या. एक दिवस मी रेसिपी नक्की शेअर करेल करेल त्यांच्या हातच्या उपम्याची. तर मी आज नाश्त्याला चहा चपातीच देणार आहे सगळ्यांना आणि मलासुद्धा चहा चपाती पर्सनली खूप आवडते नाश्त्याला. तर मस्त चहा चपाती असणार आहे. त्याचबरोबर आज जेवणामध्ये बनवणार आहे फ्लॉवर वाटाण्याची भाजी, वरण भात, फोडणीचा भातसुद्धा असणार आहे. तर हे सगळं असणार आहे. आणि हे सगळं मला साडेसहापर्यंत आवरायचं आहे, कारण की साडेसहानंतर प्रशिकला उठवून त्याचीसुद्धा तयारी करायची आहे, त्यालासुद्धा वेगळं टिफिन बनवून द्यायचं आहे. तर त्याची आज डिमांड होती की त्याला चपातीचा पिझ्झा करायचा आहे. तर एक दिवस मी तुमच्यासोबत त्याची रेसिपी शेअर करेलच, अगदी साधी सिंपल पण हेल्दी आहे. लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. मुलांना असं काहीतरी चटपटीत दिलं ना त्यांच्या आवडीचं तर ते नक्कीच टिफिन जो आहे तो खातात आपला. तर बघू शकता इकडे चपात्या करत करत माझी भाजीसुद्धा मस्त झालेली आहे, फोडणीचा भातसुद्धा माझा बनवून झालेला आहे. जेवण झालं ना की मी किचन ओटा लगेच क्लीन करून घेते, ही माझी सवयीच आहे, मला आधीपासून ही सवय लागलेली आहे. आणि जेवण बनवताना जितकी काही थोडीफार भांडी पडली होती लगे हात तीसुद्धा मी क्लीन करून ठेवून दिली. आणि हे सगळं किचन ओटा क्लीन झाल्यानंतर आता मस्त चहा घेणार आहे, म्हणजे नाश्ता करणार आहे चहा चपातीचा. आणि त्यानंतर बाळाला <laughs> उठवणार आहे, कारण की तो जर एकदा उठला ना तर माझं नाश्ता वगैरे सगळं काही राहून जाईल, त्यामुळे ते आधी करणार आहे. आणि आज कामाचा पहिला दिवस आहे, एक्सायटेडसुद्धा आहे. आणि कसं मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने म्हणजे तुम्ही म्हणजे तुमचं सासर माहेर कितीही श्रीमंत का असेना, तुम्ही म्हणजे प्रत्येकीने फायनान्शियली आणि इमोशनली स्ट्रॉंग असणं, इंडिपेंडंट असणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही जर शिकलेला असाल ना तर तुम्हाला असं म्हणजे न्यूनगंड वाटतो आपल्याला कधी कधी की मी इतकी शिकली आहे, मी घरीच आहे, मी काहीच करत नाही. पण मैत्रिणींनो, असं तुम्ही स्वतःला कमी कधीच लेखू नका, कारण की जरी आपण घरी असलो ना तरीसुद्धा आपल्यावरती एक जबाबदारी असते. आपण एक कुटुंब सांभाळत असतो, आपण आपल्या बाळाचं भविष्य घडवत असतो घरी राहूनसुद्धा. त्यामुळे स्वतःला कधीच कमी लेखू नका. पण जर तुम्हाला तुमच्या घरचे सपोर्ट करणारे असतील तर तुम्ही नक्कीच पुढे, बाळ जर तुमचं मोठं झालं असेल ना तर तुम्ही नक्कीच पुढेसुद्धा जॉबचा विचार करू शकता, तुमचं करिअर घडवू शकता. आणि काही ताई असाही विचार करतात की माझं शिक्षण नाही झालं, मी जॉब नाही करू शकत, तर त्यांनासुद्धा स्वतःबद्दल कमीपणा वाटतो. तर असं अजिबात करू नका.
कारण की प्रत्येकीमध्ये काही ना काहीतरी कला गुण, कला कौशल्य हे असतातच असतात. तर त्याचा वापर करूनसुद्धा तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट होऊ शकता. म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी तरी आपण स्वतःसाठी, आपल्या संसारासाठी कमवू शकतो आणि त्याचा आनंद जो आहे ना तो काही वेगळाच असतो. <laughs> तर खरंच खूप हॅपी आहे मी. आणि तर मैत्रिणींनो, आजचं मी छोटंसं routine तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. साडेचार ते आठपर्यंतचं माझं routine I hope तुम्हाला आवडलं असेलच. तर इकडे बघू शकता प्रशिक थोडासा इमोशनल झाला होता निघताना, पण काही हरकत नाही, <laughs> प्रत्येक आईची हीच भावना असते मला असं वाटतं. तर चला आता भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटूया लवकरच.